अंमली पदार्थाविरोधी ठाणे पोलिसांची यशस्वी कामगिरी. MD या ड्रग्ज पदार्थाची निर्मितीचा कारखाना उत्तर प्रदेशात तयार करून महाराष्ट्र राज्यात तस्करी करणारे आंतरराज्यातील टोळीतील तीन सदस्य सापळा रचून अटक करून एकूण 2 करोड 30 लाख 49,600 रुपये किमतीचा 1 किलो 148 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ हस्तगत करण्यात ठाणे पोलिसांना यश. ठाणे शहराबाहेर राज्यातून अंमली पदार्थ तस्कर होत असल्याच्या सूचना ठाण्याचे कमिशनर आशुतोष डुंबरे सर वारंवार सर्व पोलीस स्टेशनमध्ये देत असतानाच, त्या अनुषंगाने माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर पंजाबराव उगले सर, माननीय पोलीस उप आयुक्त गुन्हे ठाणे अमरसिंह जाधव सर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रतिबंध श्री धनाजी क्षीरसागर सर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मरके यांनी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना कारवाईबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने ड्रग्सच्या बाबतीत या मोठी कारवाईचे सर्वस्व श्रेय सर्वच पोलीस अधिकारी व अहोरात्र मेहनत करून आरोपींना मालासकट ताब्यात घेण्याचे कार्य करून ठाणे शहर पोलिसांनी ठाणे शहराची मान उंचावली आहे. स्थानीय शहरातील जनता सर्वांचे कौतुक करत आहे आणि सर्वच आरोपीच्या मुसक्या आवळण्याचे काम आपले पोलीस अधिकारी यापुढेही करतील अशी सर्वांची अपेक्षा आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने 17 एप्रिल रोजी मुंब्र्यामध्ये एक इसम हा MD विकण्यासाठी, MD हा अंमली पदार्थ विकण्यासाठी येणार होता, अशी नार्कोटिक्सच्या आमच्या विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली, गोपनीय माहिती. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे PI Maske, PSI Bhosale, PSI Keni, API Gavit या आणि त्यांच्या टीमने सापळा लावून त्याच्यामध्ये देवेन शर्मा या इसमाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून आपल्याला 336 ग्रॅम एवढा MD हा अंमली पदार्थ मिळून आला, ज्याची किंमत 67,20,000 रुपये आहे. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याचा तपास PSI Keni करत होते. त्या तपासामध्ये सर्वच अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांनी त्याचं तांत्रिक विश्लेषण केलं, त्या गुन्ह्याचा अधिक सविस्तर बारकाईने तपास केला, ज्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा MD पदार्थ हा उत्तर प्रदेशमधून आला होता. त्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास केला, त्या मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये API Nilesh More यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे ह्या MD बनवणाऱ्याची जी फॅक्टरी आहे, कारखाना आहे, जिथं हा MD पदार्थ बनवला जातो त्याचा त्यांनी शोध लावला. तपासामध्ये तो कारखाना सोहावल, जिल्हा अयोध्या, उत्तर प्रदेश या ठिकाणी असल्याचं निष्पन्न झालं. त्या अनुषंगानं PSI Bhosale आणि त्यांची टीम ACP Kshirsagar आणि PI Maske यांच्या मार्गदर्शनामध्ये रवाना झाली. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये स्थानिक तिथलं जे पथक आहे STF special, त्याची टीम जी आहे स्पेशल टास्क फोर्स, याची आपण मदत घेतली. त्या अनुषंगानं आमचे PSI Bhosale आणि त्यांच्या टीमनं वेषांतर करून, त्यानंतर रेकी करून आणि अधिक गोपनीयरित्या माहिती घेऊन सदरच्या कारखाना किंवा MD बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याचा शोध लावला. जो कारखाना किंवा MD पदार्थ बनवण्याचं ठिकाण आहे ते मोहम्मद कयूम मोहम्मद युनुस हाशमी याचं सोहावल या ठिकाणी कपडे विक्रीचं दुकान आहे. त्या दुकानाच्या पाठीमागच ते MD बनवत होते किंवा त्यांचा कारखाना किंवा बनवण्याचं जे ठिकाण आहे त्याच्या दुकानाच्या पाठीमागच होतं. त्या अनुषंगानं स्थानिक STFच्या मदतीनं तिथे छापा कारवाई केली. त्याचबरोबर त्यानंतर API Jagdish Gavit आणि त्यांची टीम देखील आम्ही रवाना केली आणि तिथं जे MD पदार्थ बनवण्याचा जो कारखाना आहे त्याचे जे बनवण्याचे जे काही साहित्य आहे, इक्विपमेंट्स आहेत, इतर जे काही केमिकल्स वगैरे आहेत ते सर्व आम्ही कायदेशीर पंचनामा करून ताब्यात घेतलं. त्या अनुषंगानं उत्तर प्रदेशमधून मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल या दोन आरोपींना अटक घेऊन पुढची कायदेशीर कारवाई आम्ही केलेली आहे. सध्या देवेन शर्मा हा जो आरोपी आहे तो न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी झालेली आहे आणि मोहम्मद कयूम आणि बिपिन पटेल यांना 3 मे पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे. मोहम्मद कयूम याच्यावर पूर्वी 3 गुन्हे दाखल आहेत. एक उत्तर प्रदेश मध्ये 2 आणि मीरा भाईंदर या ठिकाणी एक गुन्हा दाखल आहे. बिपिन पटेल हा मूळ राहणारा गुजरातचा आहे, त्याच्यावर गुजरातमध्ये 1 आणि मध्य प्रदेशमध्ये 1 असे 2 गुन्हे दाखल आहेत. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील अधिक तपास करत आहोत.
तर आरोपींवरती जे दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल आहेत हे संपूर्ण अंमली पदार्थ बाबतीत आहे की इतरही कुठले गुन्हे आहेत?
मोहम्मद कयूमवर 2 अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि बिपिन पटेल याच्यावर देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याने गुन्हे दाखल आहेत.
सर, वारंवार मुंबईमध्ये अशा प्रकारे जे आहे अंमली पदार्थ विक्री केली जात आहे. त्याचबरोबर पोलिसांनी आतापर्यंत जवळजवळ माझ्या माहितीनुसार 2 ते 3 वेळा उत्तर प्रदेशवरून फॅक्टरी जी आहे या सील केलेलं आहे. नेमकं कशा प्रकारचं हे यांचं कनेक्शन आहे की युपीवरून डायरेक्टली इथे सप्लाय होतो आणि त्यामध्ये अजून कोणी असण्याची शक्यता आहे?
या अनुषंगाने आतापर्यंत आपण 3 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि जे मूळ ठिकाण आहे जिथं कारखाना होता MD बनवण्याचा ते कारखाना देखील आपण कायदेशीररित्या पंचनामा करून सील केलेला आहे, तिथलं सर्व साहित्य जप्त केलेलं आहे. या अनुषंगानं पोलीस आयुक्त आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी कुठे असे अंमली पदार्थ विक्री होतात त्याचा आम्ही मुळापर्यंत किंवा अधिक सखोल तपास करून MD किंवा अशा प्रकारचे जे आणि अंमली पदार्थ बनवण्याचे कारखाने आहेत, तयार करण्याचे कारखाने आहेत, त्या ठिकाणी पोचून अधिक प्रभावीपणे आणि परिणामकारक अशी कारवाई आम्ही करत आहोत.
Speed news Bharat.